नमस्कार भावांनो बहिणींनो, तर हे बघा आमच्या इकडचं शेत आहे. तर तुम्ही बघू शकता, बघा इथं झाडं आहे. अं, इथं ऊस होता पण अं, ऊस काढला हो. तर बघा बघा इकडे सगळे गवत गवत आहे, शेत आहे, छोटे छोटे घर आहे. अं, तिथं बघा ते बुद्ध विहार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर बघा इथं झाड आहे. बघा इथं हे कैऱ्याचं हे झाड आहे. हे सीताफळचं आहे आपलं, सुकले आता हे. आणि तिकडं ते पेरूचं झाड आहे. आणि तिकडं ते खूप मोठं ते चिंचाचं झाड आहे. तर तुम्ही बघू शकता. तर बघा इथं आमची गाडी आहे. तर बघा कसा वाटलं तुम्हाला. इथं खूप छान वातावरण आहे. आणि ते बघा किती छान आहे. इथे एकदम शांत वातावरण आहे. झाड आहेत असे, झाडाखाली असे खाट आहेत. तर असं निवांत झोपायचे सगळे कामं झाले की. तर बघा इथं सगळं शांत वातावरण आहे. आणि त्याच्यात अ, चिवचिव आवाज ते हे जे पोपटाचे हे जे असतात. आणि इथं घरटे बिरटे पण असतात खूप जास्त. तर तुम्ही बघू शकता लांब लांबपर्यंत शेतच दिसत आहे आणि झाडे. तर बघा तुम्ही, मी जवळून दाखवते. तर बघा इकडनं सगळीकडनं झाडच आहे, झाडे झाडं. तर तुम्ही बघू शकता बघा एकदम इथं खूप शांत वातावरण. एकदा इथं गा बसलं की असं जाऊच वाटत नाही. मग इथं परत पुढच्या वर्षी ऊस लावतात आणि काढतात. इथं ऊस आले की आम्ही ना ऊस खातो इथले. तर बघा तर इथं असं सरळ रस्ता आहे आणि सगळे झाडे झाडेच आहे इथं. बघा तुम्ही बघू शकता. तर इथं नारळाचे, बाकीचे चिंचाचे झाडं हेच आहे तिथं जास्त करून. आणि लांब लांब ऊस, केळीचे बाग, फुलांचे बाग आहेत. इथले ऊस तोडल्यात पण मागचे अजून आहेत बघा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि poornima homeला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.